प्रणाम. ANIL GAGANBHEDI THATTE या चॅनेलवरती आपलं सर्वांचं स्वागत. मी आहे दयानंद नेने. आज थत्ते साहेबांची तब्येत थोडीशी डाऊन आहे. त्यांचा घशाचा त्यांना त्रास होतोय, त्यामुळे त्यांना बोलण्याचा त्रास होतोय, त्यामुळे त्यांनी आज विश्रांती घ्यायची ठरवली आहे. आणि जो काय विषय आजचा आम्ही बोलणार आहे तो त्यांनी मला सांगितलं, तू भाजपचाच ॲक्टिव्ह कार्यकर्ता होतास, तर त्यामुळे हा विषय तूच लोकांपुढे मांड. आणि म्हणून मी आपल्यासमोर भारतीय जनता पार्टीचा सोशल मीडिया सेल हा विषय घेऊन आलेलो आहे. हा विषय तसा माझ्या आवडीचा किंवा म्हटलं तर रोजच्या संपर्कातला हा विषय आहे. तुम्हाला आठवत असेल, 10 वर्ष आपण मागे जाऊ, 11 वर्ष, 2013 साली जेव्हा प्रधानमंत्रीचे उमेदवार, पदाचे उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीने नरेंद्र मोदी यांची निवड केली, त्याच्यानंतर त्यावेळेला नव्या असलेल्या व्हॉट्सॲपवरती आपल्याला रोज अनेक वेगवेगळे मेसेजेस यायचे, वेगवेगळी आव्हानं यायची, काँग्रेसबद्दल वेगवेगळी माहिती आपल्याकडे यायची, वेगवेगळे मीम्स आपल्याकडे यायचे. भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान पदाचे उमेदवार, हिंदू हृदय सम्राट, नवे हिंदू हृदय सम्राट नरेंद्र मोदी अशा आशयाचे आपल्याकडे मेसेजेस यायचे. आणि त्यानंतर अगली बार आणि अबकी बार मोदी सरकार, अबकी बार मोदी सरकार म्हणून सारखा भडीमार आपल्यावरती ते इलेक्शन संपेपर्यंत व्हायचा. तो फेसबुकवरती व्हायचा, तो इन्स्टावरती व्हायचा, तो व्हॉट्सॲपवरती व्हायचा. हे तीन त्यावेळेला जास्ती प्रचलित होते. हे सगळं करायचं कोण? त्यावेळेला आपल्याला सगळं नवीन होतं, कारण की अचानक लोकांच्यामधनं येणारे रिस्पॉन्सेस अशा पद्धतीने वेगवेगळ्या मीडियम्सवरती हे कुठच्याही राजकीय पक्षांनी इतक्या मोठ्या प्रमाणात त्यावेळेला वापरलंच नव्हतं. आणि ते सगळं काम करत होतं, ते काम करणारी मीडियम म्हणजे भारतीय जनता पार्टीची सोशल मीडिया सेल. मला आठवते त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये BJP communication sale म्हणून एक त्यांनी सेल तयार केलेली होती. आमचे मित्र घाटकोपरचे विद्युत काजी हे त्या कम्युनिकेशन सेलचे त्यावेळेला कन्व्हिनर होते. आणि रोज आम्हाला नेते आपले ज्यावेळेचे जे जे नेते होते, नितीन गडकरी असतील, त्यावेळेचे जिल्हा मुंबई सॉरी प्रांत अध्यक्ष देवेंद्र फडणवीस जी असतील, इतरही नेते जे होते, सुधीर मुनगंटीवार असतील, किरीट सोमय्या असतील, ह्या सगळ्यांचे कार्यक्रम रोजचे सकाळ झाली की आमच्या पुढे लगेच यायचे. जसे जसे कार्यक्रम व्हायचे, कार्यक्रम एखाद्या नेत्याचा झाला रे झाला की तासाभरामध्ये त्या कार्यक्रमासंबंधीची फोटोज आम्हाला सगळ्यांना पोचायचे. त्याच्या प्रेस नोट्स यायच्या, त्या सगळ्या प्रेस नोट अख्ख्या मीडियामध्ये सगळीकडे कार्यक्रम झाल्या झाल्या एक तासात पोचल्या जायच्या. आणि जेणेकरून प्रचाराच्या मध्ये एक प्रकारचा धमाका भारतीय जनता पार्टीने त्यावेळेला देशभर सगळीकडे केला होता. आणि ते सगळं करणारी जे माध्यम होतं ते म्हणजे भारतीय जनता पार्टीची सोशल मीडिया सेल. देशात प्रथमच सर्व राजकीय पक्ष आ वासून बघत होते की नॉर्मली कसं असतं, एखाद्या पक्षाचं एक प्रेस अँड पब्लिसिटी डिपार्टमेंट असतं आणि ते प्रेस अँड पब्लिसिटी डिपार्टमेंट सगळी ॲक्टिव्हिटी कोऑर्डिनेट करतं माध्यमांच्याद्वारे. मग ते प्रिंट मीडिया असेल किंवा तो ह्याचा मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल. त्यावेळेचं जुनी पद्धत अशी होती की प्रेस नोट्स पाठवायच्या आणि आपल्या व्हिडिओच्या क्लिप्स पाठवायच्या आणि मग त्या प्रसिद्ध करा म्हणून सगळ्या माध्यमांच्या मागे पडायचं ते प्रेस पब्लिसिटी डिपार्टमेंट. मी पण भारतीय जनता पार्टीच्या मुंबईच्या प्रेस पब्लिसिटी डिपार्टमेंट मध्ये काम केलेलं आहे, त्या हँडल केलेलं आहे. त्यामुळे ती एक प्रचलित पद्धती होती. पण 2014 साली झालं काय, एक नवीन सोशल मीडिया हा जो प्लॅटफॉर्म सुरू झाला फेसबुकच्याद्वारे आणि व्हॉट्सॲपच्याद्वारे, त्या ह्यानी व्हॉट्सॲपचे अनेक अनेक वेगवेगळे ग्रुप बनायला लागले. फेसबुकमध्ये एका माणसाचे 5000पर्यंत मित्र बनायला लागले. त्या मित्रांचे मित्र, त्यांचे मित्र, असं एक मोठंच्या मोठं नेटवर्क मार्केटिंग ज्याला आपण म्हणतो त्या प्रकारचं एक मोठं प्रचार करणाऱ्यांचं नेटवर्क भारतीय जनता पार्टीने तयार केलं होतं. आणि त्याच्याद्वारे एक मेसेज सोडला की तो लाखो लोकांपर्यंत अक्षरशः एक तासाच्या आत सगळीकडे पोचायचा. नरेंद्र मोदींचा कुठे कार्यक्रम झाला की नरेंद्र मोदी काय बोलले, तिथे गर्दी किती होती, त्याच्याबद्दलची माहिती, सर्वे जे चाललेले आहेत राजकीय पक्षांबद्दल त्याच्याबद्दलची माहिती, हे सगळं त्या सोशल मीडिया सेलतर्फे पोचायचं. आणि त्याची थोडीशी माहिती मी आपल्याला आत्ता देऊ इच्छितो की भारतीय जनता पार्टीची सोशल मीडिया सेल, त्याचा an insight to Bharatiya Janata Party social media cell, म्हणजे त्याची एक्झॅक्टली हे कसं चालतं, काय आहे सोशल मीडिया सेल.
आज भारतीय जनता पार्टीच्या सोशल मीडिया सेलचं नाव जे प्रचलित आहे गेले 8-10 वर्ष, त्याला BJP IT sale म्हणतात. आणि राष्ट्रीय स्तरावरती भारतीय जनता पार्टी IT सेलचे प्रमुख जे आहेत ते अमित मालवीय म्हणून आहेत. ते 2015 सालापासून या भारतीय जनता पार्टीच्या IT सेलचे प्रमुख आहेत. म्हणजे आता ऑलमोस्ट 10 वर्ष झाली ते हे सेलचं काम बघतात. या सेलमध्ये राष्ट्रीय स्तरावर जर का तुम्ही बघायला गेलात तर 5,000पेक्षा जास्त माणसं एका वेळेला काम करत असतात. आणि आता त्याला ज्याला IT sale म्हणतात त्याचं आधीचं जे रूप होतं, प्रमोद महाजन जेव्हा असायचे त्याला आम्ही काम करायचो, त्याला BJP war room म्हणायची. आता त्याला IT sale म्हणतात, त्या IT सेलच्या पण वॉर रूम्स आहेत. आणि आता जर का तुम्ही फॉर एक्झाम्पल मुंबईच्या कार्यालयात भारतीय जनता पार्टीच्या गेलात तर तुम्हाला असे ओळीत 100 कम्प्युटर्सवरती 100 लोक काम करताना दिसतील. ते सगळे त्या IT सेलचे मेंबर असतात, ते सगळे त्या वॉर रूमचे मेंबर असतात. आणि अगदी डेटा कलेक्शनपासून डेटा ॲनालिसिसपर्यंत किंवा ज्या पक्षाला ज्या ऑनलाईन कॅम्पेन्स चालवायच्यात आपल्या नेत्यांबद्दल, तर त्यांचे वेगवेगळे पोस्टर्स बनवणं, त्यांच्या स्लाइड्स बनवण्यापासून कॅम्पेन्स जी चालली आहे पक्षाची, फॉर एक्झाम्पल आता जनधन योजना आहे त्याच्याबद्दलची माहिती पाठवायची आहे, किंवा उज्ज्वला योजना आहे त्याच्याबद्दलची माहिती किंवा त्याच्याबद्दलचे स्लाइड्स बनवून लोकांना पाठवायचे आहे, हे सगळं काम ती मंडळी त्या वॉर रूममध्ये करत असतात. तसंच वेगवेगळे पॉडकास्ट वेगवेगळ्या नेत्यांबरोबर त्याचं आयोजन करणं, वेगवेगळ्या नेत्यांचे इंटरव्ह्यूज किंवा त्यांची आर्टिकल्स त्यांच्याकडनं घेणं आणि ती प्रसिद्ध करणं, ती लोकांपर्यंत पाठवणं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे भारतीय जनता पार्टीचे 10 कोटीच्या पेक्षा जास्त कार्यकर्ते आहेत, मेंबर्स आहेत. त्यांच्यावर टीका केली जाते की हे सगळे मिस कॉल कार्यकर्ते आहेत. इतर पक्षांना माहितीसुद्धा नाही आहे की हे केवळ मिस कॉल कार्यकर्ते, मी एक मिस कॉल दिला आणि कार्यकर्ता झाला किंवा सदस्य झाला, अशी सिस्टीम तिकडे नाही आहे. तुम्ही जेव्हा मिस कॉल देता त्यानंतर तुम्हाला आपल्या जसं बँकांमध्ये हल्ली KYC know your customer असतं, तसं इथे KYK म्हणू किंवा KYS म्हणू, नो your सदस्य. त्या सदस्याला एक फॉर्म येतो आणि तो फॉर्म भरून द्यायचा असतो, ज्याच्यामध्ये त्यांनी स्वतःची सगळी माहिती द्यायची असते. आधार कार्ड नंबर द्यायचा असतो, इलेक्शन व्होटिंग कार्डचा नंबर द्यायचा असतो, आपला मोबाईल नंबर द्यायचा असतो, आपला फोटो द्यायचा असतो, आपला पत्ता द्यायचा असतो, आपल्याला कुठच्या विषयांमध्ये रुची आहे त्याची माहिती द्यायची असते. ही सगळी माहिती कंपेअर त्याचं कोलेशन केलं जातं, ते केलं जातं ह्या IT sale तर्फे. आणि जेव्हा एखादं कॅम्पेन पक्ष चालवतो तेव्हा या सगळ्या सदस्यांपर्यंत पोचण्याचं काम हे IT sale देशभरामध्ये, दिल्लीमध्ये त्याचं हेडक्वार्टर्स आहे, पण प्रत्येक राज्यामध्ये त्यांच्या शाखा आहेत. तर ह्या मोठ्या नेटवर्कमधनं म्हणजे दिल्लीतनं आणि प्रत्येक राज्यातल्या आपल्या शाखातनं आणि त्या शाखांद्वारे खालती अगदी जिल्हा स्तरापर्यंत प्रत्येक राज्यामध्ये IT cells आहेत, वॉर रूम्स आहेत, कार्यकर्त्यांना जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या थ्रू प्रथम दर्शनी आपल्या 10 कोटी सदस्यांपर्यंत आणि मग एक सदस्य 4 माणसांपर्यंत किमान तो आपला मेसेज पोचवावा अशी त्याला एक पक्षातर्फे आवाहन केलं जातं. तर अशातर्फे जवळजवळ म्हणजे 25 ते 30 कोटी सदस्यांपर्यंत एका वेळेला एक कॅम्पेन भारतीय जनता पार्टीने सुरू केलं की ते पोचवलं जातं. तुम्हाला माहिती आहे, मोदी सरकारच्या अनेक योजना मोदी सरकारने गेल्या 10 वर्षात राबवल्या आहेत. उज्ज्वला योजना म्हणजे सगळ्यांना गॅस मोफत पोचवला सगळ्यांपर्यंत, जेणेकरून त्यांच्याकडे ज्या लाकडाच्या चुली असायच्या त्या चुली कालबाह्य झाल्या, किंवा जनधन योजना असायच्या, किंवा शेतकऱ्यांसाठी जी किसान सन्मान योजना आहे ती योजना असेल, अनेक योजना मोदी सरकार राबवत आहे. त्या सगळ्या योजनांची माहिती ही हे IT sale Bharatiya Janata पार्टीचं सगळ्या लोकांपर्यंत पोचवत असते. एका वेळेला कोट्यावधी लोकांपर्यंत ही माहिती जाते. तसंच ह्या योजना ज्यांच्याकडे गेलेल्या आहेत आणि त्या योजनांचा लाभ ज्या लोकांना मिळालेला आहे त्याला भारतीय जनता पार्टीने लाभार्थी असं नाव दिलेलं आहे. ज्यांना यांचा लाभ मिळाला आहे त्या लाभार्थींचा सगळा डेटा हा भारतीय जनता पार्टीकडे ह्या IT सेलच्या थ्रू आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून गोळा केला जातो. त्याचं डेटा ॲनालिटिक्स पुढे प्रोसेसिंग केलं जातं. आणि कधीही जर का तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या वॉर रूममध्ये गेलात आणि त्यांना उदाहरणार्थ विचारलं की सांगली जिल्ह्यामध्ये किसान सन्मान योजना तर्फे आमचे किती शेतकऱ्यांच्यापर्यंत ही योजना पोचली आहे, तर एक बटन दाबून काही मिनिटात ती माहिती तुमच्यापुढे ते जमा तुम्हाला आणून दाखवू शकतात. इतकी ह्या IT सेलची रचना पसरलेली आहे. आता महाराष्ट्रामध्ये 2015 साली कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्रामध्ये एक मोठं कॅम्पेन महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीने केलं होतं. त्या कॅम्पेनचा त्याचं सक्सेसफुल होण्यामागे भारतीय जनता पार्टीची IT sale होती. आता मी तुम्हाला इतक्या सगळ्या चांगल्या गोष्टी IT सेलबद्दल सांगतोय, पण मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता ॲक्टिव्ह होतो, अजूनही समर्थक आहे. ह्या नात्याने मी तुम्हाला काही गोष्टी ज्या मला आता हल्ली खटकायला लागलेल्या आहेत. काय असतं, कुठचीही गोष्ट नवीन नवीन असते, त्याचं नवीन नवीन नाविन्य असतं.
हळूहळू कामामध्ये लिथार्जी पण यायला लागते लोकांच्या, लोक टेकन फॉर ग्रँटेड करायला लागतात आणि किंवा काही लोक ज्यांच्याकडे जबाबदारी दिली जाते ते लोक हे करून काय फायदा होणार आहे असे पण असं विचार करायला लागतात. तर गेल्या 5 एक वर्षामध्ये मी जो फरक जो 2014 13-14मध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीचा सोशल मीडिया असेल आणि आत्ताचा सोशल मीडिया असेल जर का कम्पेअर केला तर आताचा सोशल मीडिया असेल हा प्रोॲक्टिव्ह कमी असतो आणि रिॲक्टिव्ह जास्त असतो असं मला एकंदर चित्र दिसून येत आहे. म्हणजे काय, तर विरोधी पक्षवाले जे खोटे नॅरेटिव्ह सेट करतात तर ते नॅरेटिव्ह काउंटर करायला भारतीय जनता पार्टीची सोशल मीडिया सेल हल्ली कमी पडायला लागली आहे असं आम्हाला म्हणजे मला जाणीव त्याची प्रकर्षाने व्हायला लागली आहे. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आत्ता गेल्या वर्षीची लोकसभा निवडणूक. त्या लोकसभामध्ये अबकी बार 400 पारचा विरोधी पक्षांनी इतका विपर्यास करून टाकला की तो विपर्यास लोक करतायत आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवू नका ह्याच्याच म्हणजे लोकांना पटवण्याच्या मागे ह्या IT सेलचा सगळे प्रयत्न, त्या सोशल मीडिया कार्यकर्त्यांचे सगळे प्रयत्न वाया गेले. त्यामुळे मोदी सरकारने केलेली चांगली कामं ही लोकांपर्यंत पोहोचवू शकले नाहीत ते त्या निवडणुकीच्या आधी. संविधान ह्यांना 400 सीट एवढ्यासाठी पाहिजेत की यांना संविधान बदलायचं आहे, ही जी सोशल म्हणजे ह्यांनी जी खोटी नॅरेटिव्ह होती ती नॅरेटिव्हसुद्धा काउंटर करायला हे खूप कमी पडले. कारण का तर रिॲक्टिव्ह अप्रोच, समोरची पार्टी, समोरचे विरोधी पक्ष नेते आपल्याबद्दल काय काय टीका करू शकतील ह्याचा पहिल्यापासूनचा अंदाज किंवा त्याचा पहिल्यापासून तुमची सेल एवढी स्ट्रॉंग पाहिजे की तुम्हाला त्याची माहिती आधीपासून मिळाली पाहिजे. तर ती माहिती हल्ली यांना कमी मिळते, कारण की आलेला आळस किंवा टेकन फॉर ग्रँटेड गृहीत धरण्याची एक वृत्ती. ॲक्च्युली IT सेलनी काय करायला पाहिजे आता, जे कारण कसं असतं, तुम्ही जेव्हा विरोधी पक्षामध्ये असता त्यावेळेला तुमची स्ट्रॅटेजी वेगळी असते, तुम्ही जेव्हा सत्ताधारी पक्ष असता त्यावेळेची तुमची स्ट्रॅटेजी वेगळी असते. सत्ताधारी पक्ष आणि तो जेव्हा तुम्ही 10-10 वर्ष सत्तेत असता त्यावेळेला एक गोष्ट लक्षात ठेवा, you cannot please everybody all the time. तुम्ही कोणालाच नेहमी प्रसन्न ठेवू शकत नाही किंवा सॅटिस्फाईड ठेवू शकत नाही. काहीतरी एखादी गोष्ट तुमची त्यांना पटत नसते, मग ती पटलेली गोष्ट न पटलेली गोष्ट ते पसरवतात लोकांपुढे आणि तुम्ही जर का ती योग्य वेळेला काउंटर नाही केली तर मग त्याचा एक मोठा बागुलबुवा नंतर उभा राहू शकतो. म्हणून सगळ्यात पहिल्यांदी IT सेलनी काय केलं पाहिजे तर they should capture the minds of the voter.
लोकांच्या मनामध्ये, मतदारांच्या मनामध्ये, त्या शेवटच्या माणसाच्या मनामध्ये काय चाललंय आणि त्यांना पक्षाबद्दलची काय माहिती आहे किंवा आपण काय माहिती पक्षाबद्दलची योग्य माहिती त्यांना पुरवली पाहिजे, ही पहिली गोष्ट IT सेलनी केली पाहिजे. आणि ती माहिती निगेटिव्हली न पसरवता एका पॉझिटिव्ह कॅम्पेनद्वारे पोचवली तर लोकांना ती जास्त आवडते. दुसरं, सरकार आहे, सरकार तुमचं आहे, तर सरकारच्या वेगवेगळ्या योजना लोकांपर्यंत तुम्ही नेल्या पाहिजेत, पोचवल्या पाहिजेत. आता सोपं उदाहरण देतो. आत्ता वक्फ बोर्डाचा जो विषय चाललेला आहे, संसदेच्या दोन्ही घरांनी वक्फ बोर्ड पास केलेला आहे ॲक्ट, तरीसुद्धा विरोधी पक्ष नेते केवढा मोठा त्याच्या विरुद्ध बवाल उभा करतायत, त्याच्याविरुद्ध रस्त्यावरती येऊन आंदोलनं करतायत, हे आपण बघताय. याच्या आधी किसानचे कायदे जे होते, की 3 किसान कायदे जे किसानांच्या हितासाठी मोदी सरकारने आणले होते, किंवा CAAचा कायदा होता, त्यावेळेला पण शाहीनबाग किंवा दिल्लीच्या बॉर्डरवरती शेतकऱ्यांना, खोट्या शेतकऱ्यांना आणून बसवणं आणि वेठीस धरणं सरकारला, असले उद्योग जेव्हा विरोधी पक्ष करू शकतात, तर त्यावेळेला IT सेलद्वारे आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांद्वारे एक पॉझिटिव्ह मेसेज लोकांपुढे नेण्यासाठी आपले लोकंसुद्धा रस्त्यावरती आले पाहिजेत, आपल्या लोकांनी सुद्धा असं कॅम्पेन शेवटच्या माणसापर्यंत पोचवलं पाहिजे, अशा पद्धतीचा एक योजना त्या IT सेलनी केली पाहिजे, असं माझं एक मत आहे. यांनी सरकारला एक पाठिंबाच त्याचा निर्माण होईल आणि लोकांमध्ये जे खोटे भ्रम निर्माण होतात ते निर्माण होणार नाही. तिसरं, भारतीय जनता पार्टीचे 10 करोड सदस्य आहेत म्हणून पार्टी कॉलर टाईट करून सांगत असते. मी तर म्हणतो 10 करोड सदस्य जाऊन दे, त्यातल्या 1 करोड सदस्यांना जरी पार्टीने ॲक्टिव्ह केलं, ॲक्टिव्ह सदस्य स्वतःचे म्हणून केले, तर पक्षाचे ध्येय धोरणं योग्य रीतीने शेवटच्या माणसापर्यंत भारतीय जनता पार्टी पोचवेल. कारण की आज केवळ जगातली सर्वात मोठी पार्टी म्हणून कॉलर टाईट करून मिरवण्यामध्ये उपयोग नाही आहे. तुम्ही आज जेव्हा भारतामध्ये ह्यापुढे निवडणुका होत जातील त्यापुढे तुम्ही लक्षात ठेवा, अँटी इन्कम्बन्सी ज्याला म्हणतात ती भारतीय जनता पार्टीच्या विरोधातच असणार आहे. कारण की ऑलरेडी तुम्ही जवळजवळ 12 वर्ष केंद्रामध्ये सत्तेत आहात, महाराष्ट्रामध्ये पण गेली 10 वर्ष ह्या न त्या कारणाने भारतीय जनता पार्टी सत्तेत आहेच. गुजरातमध्ये तर 30-30 वर्ष सत्तेत आहे. मला एक गोष्ट सांगावीशी वाटते भारतीय जनता पार्टीच्या शीर्ष नेतृत्वाला, गुजरातमध्ये 30 वर्ष सत्तेत राहणं हे काही छोटं काम नाही, फार मोठं काम आहे. तर गुजरातला एक रोल मॉडेल म्हणून बघून गुजरातमध्ये, अहमदाबादमध्ये किंवा गांधीनगरमध्ये वेगवेगळ्या प्रांतातल्या कार्यकर्त्यांसाठी, ॲक्टिव्ह कार्यकर्त्यांसाठी गुजरात मॉडेल आम्ही कसं राबवलं, पक्षाची छबी 30 वर्षापर्यंत कशी टिकवून ठेवली, हे जर का पक्षाच्या शीर्ष नेतृत्वाने केलं तर जे मॉडेल गुजरातमध्ये पण आहे तर तेच मॉडेल देशामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी विरोधी पक्षांच्या नाकावर टिचून यशस्वी करून दाखवेल. प्रणाम.